एक चमत्कार असा झाला का त्याच्यामध्ये एक शेळी ते बाजारामध्ये गेल्यानंतर त्याचा बाजार संपला. एका हाताने जर स्वामींना दिले, म्हणजे स्वामी कार्यासाठी जर तुम्ही सहकार्य केलं तर स्वामी आपल्याला ओंजळ भरून कसून देतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आजपर्यंत मी जी स्वामी सेवा केली आणि सेवा करत आहे त्याचे फळ मला काय मिळाले ते ते मी मला जे जे अनुभव आले ते ते मी व्हिडिओद्वारे स्वामी सेवेकरांना, भक्तांना मी सांगण्याचा प्रयत्न केला. असाच एक अनुभव एक स्वामी सेवेकरी मित्र आहेत त्यांना आलेला अनुभव, कारण मी त्यांच्याच सोबत होतो. तर ते घडले असे की स्वामी सेवा केंद्राचे काम चालू होते आणि आम्ही दोन चार मित्र वर्गणी गोळा करत होतो. वर्गणी गोळा करत असताना आमचे जे मित्र होते आम्ही त्याच्याकडे गेलो वर्गणी मागण्यासाठी आणि ते एक शेळ्याचे व्यापारी होते. शेळ्या, बोकड असे ते विकत घ्यायचे आणि बाजारामध्ये ते विकायचे. तर असाच अनुभव आम्हाला आला. आता आम्ही तिथे गेल्यानंतर ते जे वर्गणी बुक होतं हे त्याच्याकडे दिलं आणि ते दिल्यानंतर 1100 रुपये वर्गणी त्यांनी टिपली. तर म्हणे चालेल चालेल, त्यांनी 1100 रुपये दिले. आता दुसऱ्या दिवशी त्या मित्राला बाजारला जायचे. बाजारला तो म्हणजे शेळ्याचे घ्यायचा द्यायचा असे व्यापार करायचा तो. आणि दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर त्याला असा अनुभव आला का स्वामी जो प्रेमाने देईल, एका हाताने जर स्वामींना दिले, म्हणजे स्वामी कार्यासाठी जर तुम्ही सहकार्य केलं तर स्वामी आपल्याला ओंजळ भरून कसून देतात. एक साधं आणि सोपं तुम्हाला उदाहरण सांगतो. तर ते बाजारामध्ये गेल्यानंतर त्याचा बाजार संपला. बाजार संपल्यानंतर तो पुन्हा त्याच्या गावाकडे निघाला आणि गावाकडे निघत असताना त्यांनी त्याची जे बकरं काही खरेदी केली होती ती बकरं त्या टेम्पोमध्ये टाकले आणि टेम्पोमध्ये एक एक मोजून टाकत होता. मोजून टाकत असताना एक चमत्कार असा झाला का त्याच्यामध्ये एक शेळी, एक बकरू जादा आलं. त्यांनी जेवढे घेतले होते त्याच्यापेक्षा एक जादा भरायचं. तर तिथे शेजारी पाजारी विचारलं की हे एक शेळी वाढव आलेली आहे, कोणाची सुटली काय, कोणाची गेली काय, का कोणाच्या हातातून सुटली. पण सगळे लोक तिथे जेवढे बाजारात लोक होते ते म्हणे नाही, आमची काही शेळी नाहीये आणि तुम्हाला एकच सांगायचंय का म्हणजे आज त्यांनी 1100 दिले पण त्याला ती 6,000 ते 7,000ची शेळी एक्स्ट्रा त्याच्यात आली. म्हणजे बघा स्वामी कसं गुप्त रूपाने आपल्या भक्तांची काळजी घेतात आणि त्याला सुद्धा कळलं नाही. मग तो संध्याकाळी आरतीला तिथे आला आणि आरतीला आल्यानंतर त्यांनी असा असा प्रकार सांगितला.
म्हणे असं असं झालं म्हणे, एक शेळी जादा आली. मग आम्ही आमचे जे सेवेकरी होते त्यांनी सांगितलं, स्वामी आपल्या भक्ताचे उपकार कधीही ठेवत नाही. असे स्वामींचे लीला आहे, अशा अनेक लीला आहेत. जे जे आम्हाला अनुभव आले, जे जे मला स्वतःला जे जे अनुभव आले ते ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही सुद्धा अशी स्वामी सेवा करा आणि तुमच्या जीवनाचे पुन्हा करा आणि सेवा करा आणि स्वामी जे देतील तो मेवा खा. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जाता जाता एक सांगतो, असेच अनुभव मी तुम्हाला अजून भरपूर सांगणार आहे. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा. अजून भरपूर आहे सांगण्यासारखे, भरपूर अनुभव आलेले आहेत, ते मी तुम्हाला शेअर करणार आहे, सांगणार आहे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त दत्त स्वामी समर्थ महाराज की, त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय, गायत्री माता की जय, गुरु महाराज की जय हो, ब्रह्मभूत मोरे दादा की जय हो.